इगतपुरीमध्ये मुंबई नाशिक आग्रा महामार्गाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. महामार्गाची दुरावस्था झाल्यानं वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. घोटी सिन्नर फाटा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. तसेच या परिसरामध्ये दोन ते तीन वर्षांपासून पुलाचं काम देखील सुरू असून अद्यापपर्यंत पुलाचं काम पूर्ण झालेलं नाही अशी माहिती मिळते. या ठिकाणाहून जाणाऱ्या मुंबई नाशिक महामार्गाला मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. या महामार्गावरून वाहने चालवताना खड्डे रस्त्यात आहेत की रस्त्यात खड्डा आहे हा प्रश्न वाहनधारकांना पडला आहे. प्रतिनिधी Shantaram Bhange, M H Marathi, Igatpuri, Nashik.